सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पोलीस मुख्यालयाच्या क्रीडांगणावर जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धांचा बक्षीस समारंभ नुकताच संपन्न झाला. सांगली जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेचा समारोप समारंभ आणि बक्षीस समारंभ जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुरेंद्र तावडे यांच्या शुभ हस्ते आणि जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे आणि अप्पर पोलीस जिल्हा प्रमुख कृष्णकांत उपाध्याय यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच संपन्न झालाय. यंदा जनरल चॅम्पियनशिप चषक पोलीस मुख्यालय विभागाने पटकावला. आभार DYSP Dheeraj Patil यांनी मानले, तर यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांच्यातील रस्सीखेच सामना रोमांचक झाला. यावेळी सर्व DYSP आणि पोलीस निरीक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.
या माननीय शिंदे साहेबांनी इथे भरवल्या आणि आपल्याला एक आपला सगळा मूड दाखवायला किंवा आपल्यातलं एक वेगळं पण दाखवायला चान्स आपल्याला मिळाला, म्हणून मी सर्वप्रथम सर्व विजेत्यांचे स्वागत करतो आणि ज्यांनी ह्याच्यामध्ये भाग घेतला त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की ही पहिली जरी नसेल, दुसरी जरी नसेल, ही दरवर्षी होत असते, तर पुन्हा आपल्याला चान्स मिळणार आहे. आपलं काही कुठे राहिलंय ते जे काही 2 नंबरला आणि 3 नंबरला जे लोक आले त्यांनी नाराज न होता, निर्मुसलं न होता पुढच्या वेळी जोराने जोमाने काम करा आणि नंबर 1 येण्याचा प्रयत्न करा आणि ही स्पर्धा अशीच चालू ठेवा आणि आपल्या कलागुणांना वाव द्या, एवढं बोलतो आणि दोन.